अध्याय क्रमांक चौथा श्री गुरु गुरुदत्तात्रेयांची जन्मकथा श्री गणेशाय नम सिद्धयोगी नामधारकाला जन्माख्यान सांगू लागला तो म्हणाला वसा सृष्टीच्या उत्पन्नापूर्वी सर्व जन्मय होते त्यानंतर त्यात हिरण्यगर्भ निर्माण झाले हिरण्यगर्भ म्हणजेच रजोगुणाने उत्पन्न झालेला ब्रह्मा त्याला ब्रह्मांड असेही म्हणतात त्याची दोन शकले झाली आकाश आणि भूमी ब्रह्माने त्यामध्ये चौदा भुवनांची रचना केली दहा दिशा काळ मन बुद्धी वाणी व काम आदि षडविकार उत्पन्न केले मग त्या सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची अत्री अंगिरस पुलस सत्य पुलह क्रतू आणि वशिष्ठ असे सात मानसपुत्र म्हणजे सप्तर्षी निर्माण केले अनुसया ही अत्री ऋषींची पत्नी ती महान प्रतिवर्ता होती पतिसेवेने तिचा पुण्यप्रभाव इतका वाढला की त्या पुण्याईच्या बळावर ती स्वर्गाची स्वामीन्य होते की काय अशी देवांना चिंता वाटू लागली इंद्राधिकांनी ब्रह्मा विष्णू आणि महेश यांची भेट घेऊन या चिंतेचे निवारण करण्यास सांगितले इंद्र म्हणाला अनुसया पती भक्त आहे तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्यही घाबरतो तिला त्रास होऊ नये म्हणून अग्नी वायू पृथ्वी हे सर्वच सौम्य होतात तिला उपद्रव झाल्यास ती आम्हाला शाप देईल की काय अशी सतत भीती वाटते यावर काहीतरी निश्चित उपाययोजना करावी अनुसयाचे सत्व पाहण्यासाठी ते भिक्षुक रूपाने अत्रींच्या आश्रमात आले त्यावेळी अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते आश्रमात अनुसया एकटीच होती त्याने तिला हाक मारली व म्हणाले आम्ही ब्राह्मण अतिथी खूप भुकेले आहोत तुम्ही इच्छा भोजन देता अशी कीर्ती ऐकून येथे आलो आहोत अनुसयेने त्यांचे यथोचित स्वागत केले ते म्हणाले आम्ही स्नानादिकर्मे करूनच आलो आहोत अत्री येईपर्यंत आणणे आम्हाला शक्य नाही त्वरित भोजन देत असाल तर ठीक नाही तर आम्ही जातो त्यांचे म्हणणे मान्य करून अनुसयेने त्यांना आश्रमात नेले त्यांना पाटावर बसविले पात्रे मांडली तेव्हा भिक्षुक म्हणाले हे सती आम्ही तुझ्या सौंदर्याची कीर्ती ऐकून येथे आलो आहोत तुझ्या हातच्या स्वयंपाकाची चव घ्यावी आणि तुझे विवस सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे तू नग्न होऊन आम्हा वाढणार असशील तरच आम्ही जेऊ अन्यथा निघून जाऊ हे ब्राह्मण आपले सत्व पाहण्यासाठी आलेले कोणीतरी श्रेष्ठ महात्मा आहेत हे अनुसयेच्या लक्षात आले अतिथी विनमुख गेले तर पतीच्या आज्ञेचे उल्लंघन आणि विवस्त्र होऊन वाढावे तर पतिवते धर्म प्रतिवतेचा धर्म मोडतो प्रसंग विकट आहे तर काढलाच पाहिजे आज माझ्या पतीच्या तपश्चर्याचीच परीक्षा आहे तीच माझे रक्षण करील असा विचार करून तिने अतिथींच्या मागणीला होकार दिला ती स्वयंपाकगृहात गेली तिथे विवस्त्र होऊन पक्वानांची पात्रे उचलली व माझ्या पतीची तपश्चर्या श्रेष्ठ असेल तर तिन्ही अतिथी लहान बालके होतील असे म्हणून ती बाहेर आली तर काय आश्चर्य भिक्षुकांची ताणी बालके झाली होती ती भुकेने व्याकुळ होऊन रडू लागली अनुष्य अचंबित झाली मग स्वतःला सावरून वसरेने सुनाली मातृसुलभ मातृसुलभ वासल्याने मातृशुल वासल्याने तिला पाना फुटला तिने एकेकाला एक मांडीवर घेऊन त्यांना स्तनपान दिले ती त्रिदेवतांची माता झाली तिने तिघांना ती नाव माकू घातले आणि पाळण्यात घालून निजवले मध्यान समयी अत्री आश्रमात परतले पाळण्यात झोपलेल्या बालकांना पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले अनुसयाने त्यांना सर्व वृत्तांत सांगितला अत्रींनी अंतर्ज्ञानाने त्यांची स्वरूप खून जाणली बालरूपातील त्रिदेवांना वंदन केले तेव्हा ते तिघेही आपले बालरूप तसेच ठेवून निजरूपात प्रकट झाले त्यांनी अत्री व अनुसयेची प्रशंसा केली आणि वर मागण्यास सांगितले अत्रींनी अनुसयेशी चर्चा केली व म्हणाले हे द्रेव श्रेष्ठींनो तुम्ही बालरूपाने माझ्या घरी आलेच आहात तर माझे पुत्र म्हणून येथेच रहा, तेव्हा तथास्तू म्हणून ते तिन्ही देव स्वस्थानी परतले अत्रिअनुसार त्या बालकांचे नामकरण केले बालरूपातील ब्रह्मा विष्णू महेश्वर यांच्या अनुक्रमे चंद्र दत्त आणि दुर्वास अशी नावे ठेवली काही काळाने दुर्वास आणि चंद्र माते सन्मूक उभे राहिले दुर्वास म्हणाला आई मी तीर्थयात्रा व तपश्चर्या करणार आहे मला निरोप दे चंद्र म्हणाला मी तारांगणात राहून तुमच्या चरणांचे नित्यदर्शन घेईल शीतल चांदणे पसरून सर्वांना सुख देईल पृथ्वीवरील वनस्पतींचे पोषण करील विष्णुमूर्ती दत्त तुझ्यापाशी राहून तुझी सेवा करील अनुसयेने त्यांना जाण्याची आज्ञा दिली विष्णू दत्त रूपाने आश्रमी राहिला ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश त्याच्या ठाई स्थापन केले तेव्हापासून दत्त हे अत्रिअनुसयाचा पुत्र आणि श्री विष्णूंचा अवतार असूनही दत्तात्रेय म्हणून एकत्वाने राहिले तो दत्तात्रेय महाप्रभू हाच मूळ पीठ आहे दत्त जन्माची अद्भुत कथा ऐकून अपार धन्यता वाटली ते सिद्धयोगाला म्हणाले हे मुनी आता मला दत्तात्रेयांच्या अवताराविषयी सविस्तर सांग अशा प्रकारे आपला अध्याय क्रमांक चौथा येथे ते सांगतो आणि पुढील अध्याय क्रमांक पाचव्यामध्ये आपण श्रीपाद श्री वल्लभांच्या जन्माची कथा ऐकणार आहोत